पद्मा आणि कमला मावशी, झालं हो बहिणा, हं माझ्या योगिताचं झालं बाई पक्क. <laughs> मस्त झालं बाई, मस्त आहे बाई. 4 एकर वावर आहे घरी, ट्रॅक्टर आहे, एकटंच पोरगा आहे बाई. मस्त झालं बाई मले. आणि पोरगाही सुंदर आहे म्हटलं पाहिले, सगळ्या गोष्टी परफेक्ट भेटल्या बाई ना माझ्या पोरीले. हो का हो माय बाई, योगिता आहे ना माय तशी, हां देखणी आहे ना माय. मी तर म्हणूस लय चांगला भेटेन तिले, हे लय चांगला भेटेन, भेटला की नाही भेटला आखरीले. 4 एकर वावर आहे का हो माय? हो ना बाई, 4 एकर वावर आहे म्हटलं, एकटा पोरगा आहे. हं, देखना देखना दुखना बी आहे बाई दिशाले. हं, घरी ट्रॅक्टर आहे स्वतःचं, क्रेशर मशीन आहे. हं, 2 मजली घर आहे म्हटलं, मोठंच्या मोठं घर आहे म्हटलं. हां, 4 रूमा खाली आहे, 3 रूमा वर आहेत, वर संडास बाथरूम, खाली संडास बाथरूम, मोठा वाडा आहे बाई. एकच पोरगा आहे. नशीब खुल्लं हो बाई मा पोरीचं, योगिताचं नशीब खुल्लं. चाल बाई, चांगलं झालं, तो ये निश्चिंत झाली आता. हो ना माय, देवानंच पाहिलं हो बाई, देवानंच पाहिलं. काय झालं हो माय, कोणाचं पक्क झालं? हो लताबाई, झालं ना योगिताचं पक्क. मस्त घर भेटलं बाई ना, 2 मजली घर आहे आणि 4 एकर वावर आहे, एकच पोरगा आहे, इरिगेशनची जमीन आहे आणि पोरगाही देखणं दुखणं आहे म्हटलं. हो का हो माय, चांगलं झालं हो माय, चांगलं झालं बाई. हो ना बाई ना, पाय माय, योगिताचंही झालं, हं त्या निशाचंही झालं बाई. हं संग मग राहत होत्या बाई पोरी, फक्त रागिनीचं नाही झालं बाई ना. हं, रागिनीचंच नाही होऊ राहिलं हो माय, होऊन जायला पाहिजे. हं, आता 15 शिकू राहिली बाई, का शिकवतच राहता माय पोरीला, होऊन जायला पाहिजे. हो हो, होऊन जाणार ना, रागिनीचंही होऊन जाणार माया. होऊन जाईन ना बाई, होऊन जाईन, रागिनीचंही लग्न होऊनच जाईल. पाहिनं चालू ठेवा, हां कोशिश करत राहा बापा. पाहुणे रावणे आले की दाखवा. आता असंच आहे का, घेतलं आणि उचलून देऊन दिलं, पाहा लागते पोरी सोरीचं जिंदगी काटा लागते ना माय. उठलं आणि पकडलं आणि दिलं तसं जमते का? हां, सोयीक संबंध होतात काय ना, पाहा लागते. हो ना, तेच तर आहे म्हटलं, चालू आहे पाहिनं रिश्ते येतात, काही आम्हाला पटत नाही, काही त्यांना पटत नाही. हो बाई ना, तसंही आहे म्हटलं. हां, पोरगी आहे बाई, तशी तरी देऊन देऊ का? हां, जाण पडताल करावंच लागते ना. हो ना बाई ना, हां रिश्ते कसे राहिले माय रागिनीले, काही चांगले तर नाही राहिले. मागच्या बहीण तर पोरगा आणला होता बाई ना, अर्ध्या वयाचा दिशे, हां त्याला देऊन देत होते का? आता बाई ना कसं असते आजच्या जमान्यात बाई, चांगलं असलं देऊन द्यायला पुरते, त्यात काय आहे? हां, चांगलं हो राहिलं पोरीचं तर देऊन द्यावं ना माय. एक बार वय झाली पोरीची की तेही भेटत नाही, तेही नाही भेटत मग. नाही बा माय, पाहा लागते ना बाई, हां थोडंफार तर पाहा लागते ना बा बाई. हां, अर्धा निर्धा मानत दिशे बाई, त्याला देऊन देतीन का रागिनीले? असं नसते हो माय. कमलाबाईले काय माय, हां कमलाबाईले काय आहे आता बापा, म्या काय नवीन बोलली का बाई ना, सगळे जसे म्हणतात बाई. या दुनियात तर म्हटलं चोपट्यांची दुनिया आहे, तोंडावर बोलण्याचा तर रागच आहे. जाऊ दे लता, टेन्शन घेऊ नको. मी म्हणतो ना, तुझ्या पोरीचं चांगलं होईन एकदम तिले, हे तिच्या मनाने समजणारा भेटलेच बाई पोरगा, काही काळजी नको करू. सगळ्या लोकांच्या बोटा तोंडात बोटा जातील म्हटलं, असं भेटेन रागिनीले, काही काळजी नको करू ती एवढी. हो ना माय, मी तर तेच करतो बाई प्रार्थना, मा रागिनीचं काही चांगलं होईन काही नाही. टेन्शन येते हो माय, टेन्शन येते मला मा पोरीचं. हां काय करू बाई आता, जसं देवानं घडवलं तसं राहते माणूस. देवाच्या मर्जीसमोर कोणी चालते का? हां, देवानं जसं बनवलं तशातच खुश राहतो बापा आम्ही. काय करावं आता, आपल्या हातात आहे का ते? हां, माणूस कसं घडलं पाहिजे, काय रंगरूप काय आपल्या हाती आहे का? जाऊ दे ना माय, असं काही नसते बा, मनाला समजणारा भेटीनच. हां, देव प्रत्येकाची जोडी बनवून वरून पाठवते, असं काय आपल्या हातात थोडं आहे हो की या याचा जोडीदार हा बनीन, त्याचा जोडीदार तो बनीन, असं काही नसते. सगळ्या जोड्या ह्या देवाच्या घरून बनवून येत असतात. हो वा, बरोबर बोलली म्हटलं हे. हां बरोबर बोलली. कशी गोष्ट आहे माहिती आहे का? हां, वर जो आहे ना वरून उतरून येते, जेव्हा तिच्या वर उतरले तेही राहणार ती रागिनी. रागिनीचं लग्न असं होईन व की सगळे विचार करत राहतील कसं भेटलं बाईले.
हो हो मावशी, मी तर त्याच प्रतीक्षेत आहो बाई. काही मापोरीच्या लाईफमध्ये सुखाचे क्षण येतील, हं? काही येतील काय माहीत बाई ना. आमचेच पाप आमच्या आळाले काय माहीत आमच्या पोरीच्या. तेच विचार येते माय. हं? दोघाही बापले माय मले आणि माझ्या घरच्या माणसाले एकाच पोरीचं टेन्शन आहे बाई ना. अर्चनाचं तर लय चांगलं झालं बाई ना. अमीर घरी पडली माई पोरगी. हं? काही टेन्शन नाही मग अर्चनाले. हो ना माय, चांगली पडली पण अर्चना अमीर घरी पडली हो बाई. हां, पण दिशाले तशी होती ना माय पांढरी फटक. हां, पांढरी फटक आहे ना अर्चना दिशाले. बाय चुप बस ना हो माय, लावलं ते पांढरं फटक पांढरं फटक, चुप कर ना. ते येतो बाई मी येतो. हां, भाजीपाला द्यावं लागते. हां, स्वयंपाक बाकी आहे, सून म्हणे भाजीपाला घेऊन या. येतो मी. हां, मला काय चुप करता हो तुम्ही, मला काय चुप करता? बरोबर तर बोलून राहिली. आता अर्चनाबाई पांढरी फटक आहे, रूपानं सुंदर आहे म्हणून तिला एक एवढं चांगलं घर भेटलं, एवढा चांगला पोरगा भेटला, ते रूपानं होती ना सुंदर तेवढी. हे काय हो माय, हां, परछाई दिसते अर्चनाची. एक बहीण धूप आहे, एक बहीण छाव आहे, अशी गोष्ट आहे त्यांची. हां, दूर दूरपर्यंत मुकाबला नाही आहे दोघी बहिणीचा. ते पाहिली माय रूपानं पांढरी फटक लांबी लांबी सुंदर दिसते बाई अर्चना. हे पाहिली माय, हां, काही न माय, मला तर तिचं लग्न बी नाही होईन. हे असं कोणी नसते, सगळं रूपाले भावत असतात. हां, मनाले पाहणारं कोण नाही आहे. मन कोण पाहिलं काय? आता माय मी गोरी हवा गाणं. हां, माय मन पाहिलं का तुम्ही कसं आहे म्हणून? मनाचं काय करावं लागते? हां, माणसाचा चेहरा सुंदर पाहिजे, चेहऱ्यावर निर्भर करते सगळं. एवढा डोंबळा फसक चेहरा आहे, कोणाला पसंत नाही. अशी काळी बेंद्री पोरगी, हिचं काही खरं नसते, काळ्या माणसाचं काही खरं नसते माय. स्पेशली करून पोरी बाई, पोरीची जात काळी बायको कोणाला पसंत आहे हो माय? कोणाला पसंत नाही आहे काळी बायको. भेटीन मग असा दुसरं पण आहे पण आहे, तोही दिशा काय ढंगाचा नाही, असं भेटीन करून घ्यावीन ना. आलता ना मागं अर्ध्या वयाचा असला तर काय झालं बाप्पा? आपली पोरगी पाहा ना भली सुंदर आहे का अप्सरा कुठची. अय् माय चला हो माय, हे बाई तोंडाला ताला लावू शकत नाही. थांब ना हो माय कमले, किती बोलतो हो बाई चटर बटर. किती बोलणं ऐका लागतात आम्हाला या रागिणीसाठी, किती बोलणं ऐका लागतात. देवा, तो असं काऊन केलं मापोरीले, असे रंगरूप काऊन दिलं? तिले मनाने समजणारा कोणी नाही आहे जगात नाही. सर्व रूप पाहतात, गुण कोणी पाहत नाही. गुण कितीही खराब असले तर चालतात, पण रंग गोरा पाहिजे. गोऱ्यावर रंगावर सगळे भावतात. असं देवानं काऊन बनवलं काय मी? गोडं कारं, सुंदर असुंदर, देवाची सृष्टी आहे सुंदरच आहे. प्रत्येक माणूस देवाने बनवला. हे रंगाचा भेदभाव काऊन बनवला असेल देवानं असा? महापोरीनं काय पाप केलं काय मी? काय केलं मा रागिणीनं? पण देवानं तिला असं रंगरूप दिलं, गुण दिले चांगले, पण काय कामाची बाई, कोण ओळखते महापुरुषच्या गुणानं? किती करू बाई, किती करू त्या रागिणीसाठी? कुठं कुठं नेलं तिला गोरं बाहेर. पार्लरवाल्यांच्या हातात टेकून गेले. पाय माय, एका मायला लढून दिलं बाई ना. हां, लेस आहे बाई कमली, लेस आहे माय. हा बा माय तिकडं मला काय करावं लागते, मला काय त्याकडे खायला द्यावं लागते. आता खरं बोलायला तुम्ही लोक म्हणता बापा, खरं सुद्धा बोललं तर तुम्हाला डोळ्यात आसू येतात, तुमच्या डोळ्यात पाणी येते. हा तिकडं मला काय करावं लागते? मी तर पांढरी फटका, माय पोरगी पांढरी फटका आहे बाई. हा मला काही नाही करावं लागत. हा डोंबळाला डोंबळा का गोरं म्हणावं का? हट्ट बापा तिकडं. कशी आहे हो माय कमली? काय लाज आहे माझ्या बोलण्याने, जाऊ दे माय तिकडं.
चला, मला लवकर निघा लागेल. आज ऑटोनीच जाते. आज दादाची वाट नाही पाहत मी. दादा येतील आणि बाईकवर घेऊन जातील. आज मीच जाते काय, आज ऑटोनीच जाते, कारण की दादाची वाट पाहिली तर खूप उशीर होतो मला. आज मीच एकटी चालली जाते, कारण की ह्या मुली टाईमवर येत नाही ना. दीदी मलाच कल्ला करतील. हां, संगीतवाल्या दीदी मलाच कल्ला करतील. मी ग्रुप लीडर आहे तर माझी जिम्मेदारी आहे सर्व पाहणं. आज लवकरच निघते बाई मी.
अगं बाई, मम्मी हे काय घेऊन आलेली आहे? मम्मी, हे क्रीम्स वगैरे, फेसवॉश, हे बॉडी क्लिन्झर हे कशाला आणले?
रागिनी, तुला काय वाटते रागिनी? हां, आम्ही जगावं नाही का? हां, आम्ही कुठं तोंड काढा लायकीच राहिलं नाही पाहिजे का? हां, काहून बेटा तू अशी करतं, काहून अशी करतं? हे एवढे महाग महाग क्रीम कॉस्मेटिक मी तुझ्यासाठी आणतो बेटा, हा तुझ्यासाठी आणतो. तर लावलं पाहिजे, हां, चेहरा तुझ्या गोरा झाला पाहिजे. हां, आम्हाला लोक असे बोलतात ना बेटा, आमचं मन आहे ना असं होते, आमचं मन एवढं खराब होते बेटा. तुला जे म्हणतात ना लोक, ते तुला नाही म्हणत, ते आम्हाला म्हणतात. आमचं मन खराब होते, त्यासाठी मी किती करतो. एवढे महाग महाग क्रीम कायसाठी आणल्या, कायसाठी आणले हे गावा क्रीमा ठेवायला आणल्या का? हा, तिथं ठेवलेल्या होत्या तुझ्या कबडमध्ये. तू एक क्रीम यूज नाही करत, फुलची यूज करतात, तशाच तशा डब्या आहे. तरी म्हटलं ना, मी तुला नेलं पार्लरवालीजवळ नेलं, किती प्रयत्न केले. त्यांनी म्हटलं म्हणे एका दिवसात तर काही होत नाही, या क्रीमा लावा म्हणे तुम्ही. हा क्रीमा आणते मी, 101 क्रीमा आणते, त्यासाठी जे म्हटलं ते आणते. फक्त तू गोरी झाली पाहिजे, तू गोरी झाली पाहिजे. गोरी झाली तर तुला पसंत करतील लोक, नाही तर अशा काळ्या पोरीला कोणी पसंत नसते करत बेटा. तुला किती तास सांगू मी? कावली मी तुला रागिनी, खरं खरं कावली मी खरंच. आमचे काही पाप असतील जशी पोरगी झाली आम्हाला. हो मायला काय झालं बाबाई? काहून तू एवढी बडबड करू राहिली? काहून एवढ्या कल्ला ऐकू राहिला मला?
बाई बाई बाई, मजाच येऊन जाते माय. चालू झालं वाटते बाई माझ्या घरात काही ना काही. मायलेकीचं झालं की मला लयच मजा येते बाई. <laughs> काहून हो आत्या बाई, काय झालं माय? ननद बाई, काय झालं? काहून बडबड करू राहिले बापा?
मा मी कावली हो या पोरीले, लय कावली मी या पोरीले. म्हटलं जो तो जो तो माहिती लग्न नाही होईन, डोंबडी आहे. मी काय करू, कुठं कुठं नेऊ इले? पार्लरमध्ये नेलं, सगळे तिकडे नेतो, पाय काय लावतच नाही चेहऱ्याले. मी काय करू मा, मी सांगतो आता. मी कावली भैया पोरीले, काय करू? माझ्या नशीब काऊन फुटलं हो, काऊन फुटलेच? अशी डोंबडी पोरगी भेटून गेली मला. रागिनी तू काऊन लावते हे तोंडाले लाव, गोरी होय. या गोरीचा जमाना आहे बाई, सगळ्यांना गोरा रंग भावते. सगळे लोक म्हणतात तुमची पोरगी डोंबडी आहे. मी काय करू देवा, रंग कसा बदलिनीचा? काऊन असं केलं देवानं? देवानं सगळी दुनिया बनवली तर असं काऊन बनवते? सगळ्यांना चांगलं काऊन नाही बनवत? नाही आता ती माय म्हणते माय तर लावत काऊन नाही बाई ना, लावत काऊन नाही? हां, ते क्रीमा लावत जाय ना, महाग महाग एवढी आणते तर लावत काऊन नाही तू हे?
मम्मी, तुला दुखायचं माझ्याकडे काही कारण नाही आहे, मी लावायला तयार आहे. पण मम्मी, या क्रीम मी चेहऱ्यावर अप्लाय केलं ना, माझ्या चेहऱ्याची खूप अंगार होते, खूप आग होते, जलन होते माझ्या चेहऱ्याला, खूप आग होते. म्हणून मी कोणतीच क्रीम वगैरे लावत नाही. आणि रेड रेड रॅशेस पडतात आणि खूप आग होते. मलाही सूट नाही होत मम्मी, काहीच यातलं काहीच सूट नाही होत मला. पण तुझ्या भेवानी तुला कधीच म्हणत नाही, <laughs> मी कधीच म्हणत नसते मम्मी तुला, मलाही सूट नाही होत प्रोडक्ट.
घेवा माय, मग तू काही गोरी होशीलच नाही का? काहीच गोरी नाही होशील का? देवा असा नाही काऊन तुया, हा काऊन असं करतो बाबा तू देवा? सगळ्यांना सुंदर काऊन नाही बनवत, सगळ्यांना गोरं काऊन नाही बनवत?
मन खराब असलं चालते पण रंग गोरा पाहिजे हो बाई पोरी. आता तुला लोक म्हणतात ना, माय मन काय अशी नाही का मायचं चल्ली चल्ली होऊन जाते बाई. लोक म्हणतात तर लगन नाही होईन, दुसरं पण देऊन द्या, लगन नाही होईन हिचं, एवढी डोंबडी पोरगी तुमची, डोंबडी पोरगी तुमची, काही चांगली दिसत नाही रागिनी. सगळे असे बोलतात ना, एवढं मन दुखते माया केले.
मम्मी, मी काही करू शकत नाही आता, ते काही करू शकत नाही मी. देवाघरचा नूर आणि कोण करे दूर, ह्या गोष्टीला जो समजेल ना त्याला सर्व कळेल. हा देवाघरचा नूर आहे, हा दूर होते का? हा देवाने जे दिलेलं आहे रंगरूप ते तेच राहते मम्मी, हे बदलत नसते. आणि लोकांसाठी आपण कशाला बदलायचं? हां मम्मी, मला विश्वास आहे, मला जो ह्या रूपामध्ये स्वीकार्य करेल ना तोच माझा खरा जीवनसाथी राहणार आहे. ह्या क्रीम झाल्या, कोणती ट्रीटमेंट घेतली, त्याचा रंग किती दिवस राहणार मम्मी? आर्टिफिशियल वस्तू जास्त दिवस राहत नसते. हां, जी देवाने नॅचरल बनवलेली आहे, देवाचीच प्रतिकृती नेहमी राहते. मी क्रीमा लावणार, माझा चेहरा जळेल, आपण अजून महाग ट्रीटमेंट घेऊ, पण किती दिवस? लाईफ टाईमसाठी काहीच नसते. हां, आणि असं दिखावा पण काय मतलब? मी आता लावेल, मी गोरी होईल आणि माझ्या सासरी गेल्यानंतर मला एवढ्या सोयी सुविधा मिळतील याची काय गॅरंटी? ते लोक एवढा खर्च करतील माझ्यावरती. तुम्ही 2-2 हजारच्या क्रीमा आणून मला देता की मी गोरी झाली पाहिजे. मी आता ते लावून गोरं होऊन जाणार, ठीक आहे, माझ्या चेहऱ्यात फरक पडेल, पण मी माझ्या सासरी गेल्यानंतर तुम्ही इथून मला पुरत राहसान का? दादा आहे, तू आहे, तुम्ही पण म्हातारे असाल. तिथे गेल्यानंतर मी काळी पडली तर ते काय म्हणतील लोक? याच्यापेक्षा माझं लग्न नाही झालंच चालते, मला काही फरक नाही पडत मम्मी. मी तुमची आजीची तुमची सेवा करेल. मी समजेल की माझा देवाने जन्म यासाठीच केला की मी तुमच्या दोघांची सेवा करेल. मम्मी, मी खरोखर सांगते मम्मी तुला, मी याच्यातच समाधानी राहील मम्मी. मी कधीच लग्नाचं नाव नाही काढेल. आणि जो मला या रूपात एक्सेप्ट करेल, माझ्या रंगाला एक्सेप्ट करेल, तर मी त्याच्यासोबत आयुष्यभर सुखी राहणार मम्मी. आणि हे आर्टिफिशियल रंग बनवून, माझा गोरा रंग बनवून आणि नॅचरल नाही राहणार आहे तो. जो कोणतं क्रीम, प्रोडक्ट, डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शनच्या दवाया आणि या सर्व घेणार तोपर्यंत माझा रंग गोरा राहणार, दिसेल मी उजेल. पण त्यानंतर मी तिथे गेल्यानंतर ते लोक म्हणतील काय नाटक आहे, कोण माझं मला मेडिसिन, कोण मला असे क्रीमा महाग महाग आणून देणार तिथे? तिथे काही नसते मम्मी, तुलाही माहीत आहे. हां, मुलीचं माहेर सासर कधी राहत पाहत नसते. सासरी लोक, नवरा म्हण, कोणी म्हण, कोणी कोणाचा खर्च नसते करत. म्हणजे आम्ही कशाला करा, करतील ते मायबाप, जाय मग, हां, जर डबल गोरी होणे असे अवेल ना का भेटतील. हां, पण जो या रंगात मला एक्सेप्ट करेल, या रंग पाहून माझ्याशी लग्न करेल, माझे गुण पाहून माझ्याशी लग्न करेल, तो मला कधीच म्हणेल नाही. म्हणजे आयुष्यभर मी सुखी राहणार. हे आर्टिफिशियल रंग बदलून आणि मी गोरी नॅचरल गोरी नसतानाही गोरी होणार, काही मतलबची गोष्ट नाही आहे. मला आणखी दुःख भेटेल त्या गोष्टीपासून. म्हणून मी ह्या आर्टिफिशियल वस्तूंच्या मागे लागत नाही मम्मी. मी जशी आहे तशी चांगली आहे. जो मला एक्सेप्ट करेल ते करा, नाही करसाल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. मी देवाला दोष देत नाही मम्मी. देवाने जसं बनवलं मी चांगली आहे, मी माझ्यासाठी चांगली आहे. लोक मला कितीही म्हणो, माझ्या कितीही अवहेलना करो, मला काही घेणं देणं नाही. तुमच्यासाठी मी तुमची पोरगी आहे ना, तुम्ही मला प्रेम करता ना, तर मला नवरा बी प्रेम करणारा मिळेल मम्मी. थोडा विश्वास ठेव, विश्वास ठेव मम्मी.
सांगा या वेड्यापुरीला, सांगा कोणीतरी या वेड्यापुरीला कसं होणार तर काय करू मी? तुझ्यासारखी पोरगी मला पाहिजेच नव्हती, मला नसती तर चालली असती बापा. निरा माझीवाला का म्हणणार रागिनी तुला? ह्या गोष्टी फक्त बोलायला चांगल्या वाटतात, पण लोकांचं काय करू मी, लोकांचं काय करू? त्यांना तर गोरा रंग पाहिजे, गोरी मुलीलाच लोक पसंत करतात. तुझे गुण किती चांगले असले, गुणांचं काय आजार टाकतील का लोक? तू किती खराब असली, तू कितीही वाईट असली तर चालेल, पण तू गोरी पाहिजे लोकांना. गोरा रंग सर्वात चांगला असतो.
मम्मी मग मी त्याच्यामध्ये काय करू? मी काही नाही करू शकत ना. देवाने जसं बनवलं मानताना तसं राहायला पाहिजेत ना मम्मी. तू समज ना मम्मी माझी गोष्ट.
रागिनी असं नसते. तू काय बोलत आहे वेळेसारखी? काय लावताय तुला? लावा लागेल क्रीम मात्र लोकांसाठी बदला लागेल. आणि समाजामुळेच लोक काय म्हणतात, समाजामध्ये राहायला लागते, लोकांचं ऐकावंच लागते आपल्याला. जसे लोक म्हणतील तसं करावंच लागेल ना.
लता बस कर, बस कर लता. काय बोलू राहिली तू पोरीले? काय बोलू राहिली? तिच्या मनावर काय भीती मा पोरीच्या? काही नाही, माई पोरगी जशी आहे ना तशी मी वागवायला तयार आहो. कोणा केलं तर केलं मा पोरी संग लग्न, नाही केलं तर मला चालेल, पण तू खबरदार मा पोरी काही म्हणशील तर. हा, हे म्या पोरगी माझ्यासाठी पैदा केली, लोकांसाठी नाही केली. हा, लोकांनी काही वाटो, गोरं वाटो, काळं वाटो, माझ्या लेकरू मला प्यारा आहे. माझी पोरगी काळी असो डोंबरी असो, पण मला या जगातील सर्वात सुंदर माझी रागिनी आहे माझ्यासाठी, माझ्या लोकांसाठी नाही. माझ्या डोळ्यानं जे मा पोरीला पाहतो ना, तर माझ्या डोळ्यानं मी पाहतो मा पोरीले. माझी पोरगी जगात सर्वात सुंदर, सर्वात सुंदर माझी रागिनी आहे. मी म्हणतो माझी रागिनी जगात पुऱ्या सुंदर पोरगी आहे.
हो हो बाई, पाहुणे बा बरोबर बोलायले. आपल्या पोरी दोष देऊन काय फायदा बाई? खरंच तर गोष्ट आहे व. हे लोक म्हणतात, हे मॅड डोक्याचे लोक आहेत. अरे देवाच्या घरचा नूर कोणी दूर करू शकते का बेवकूफ हो? गोरं करा, गोरं करा, गोरं करा. हा, गोरच काही सर्व काही आहे का? हा, गोरच काही सर्व काही आहे का? अरे असं नसते, मनाला समजणारे व्यक्ती बी आहे. तुमच्या डोळ्यात धूळ पडलेली आहे की गोऱ्या रंगामध्ये आणि काळ्या रंगामध्ये भेदभाव करता. तुमच्या डोळ्यामध्ये गंदगी आहे, जा इलाज करून या गंदगीचा. हा, मा नातीला म्हणतात कोणते आहेत व, पण जगासमोर लढते ही आजी अक्ती. हा, कोणती म्हणते वांडा आहे म्हणून दे ही उद्या दिले नाही ठेसलीनं पकडून तर नावाची मी पद्माबाई नाही आहे. हा, माजून गेल्या निरा. असं करा आणि तसं करा, गोरं करा, काही गोरं गिरं नाही. हा, जशी आहे तशी आहे मैनात.
आई रागिनी एकदम बरोबर बोलत आहे. हा, काही चुकीचं नाही आहे. एवढे आपण मी भाऊ आहो, मी बी आणतो मा बहिणीले, जे म्हणतो ते करतो मा बहिणीसाठी मी. हा, आपण हे आणू. आज तिले नॅचरली रंग गोरा नसताना तिला हे टूप, क्रीमा, फेसवॉश हे लावून तिले गोरं करू. एवढ्या महाग महाग क्रीमा आणल्या. हा, खरंच ते या नॅचरली अशी आर्टिफिशियल गोरी झाली काही वेळसाठी, लोक तिला पसंत करून घेतील, मग सासरी जाणार. आणि सासरी जर त्या लोकांनी तिला हे एवढं दिलं नाही घेऊन आणि तिचा रंग जो आता आहे तो परत झाला तर मग काय करायचं? हा, तिला किती सासराच होणार. हा, कावा पहिले तर गोरी दिसायली ती, आता काळी दिसायली. आम्ही गोरी केली ती, आम्हाला काळी नाही पाहिजे. तर होय माझ्या बापाच्या घरी लग्न होऊन पुऱ्या समाजात आपला पचका होईल. मा बहीणच्या मनावर काय बीतेल? हा, तिथे नाना प्रकारचे तिला बोलणे भेटतील. हा, जो नवरा तिला पसंत करीन ना तो म्हणजे मी तुला गोरं पाहिलं तो जाय आता माझ्या घरून गोरी होणे असे बोलणे भेटतील. हा, मग नाही झालं ते लग्न करू मा बहीणचं. हा, तिला जर तिच्या मनाला समजणारा आणि तिला या रूपात एक्सेप्ट करणारा जर भेटेल तरच मा बहीणचं लग्न करीन मी, नाही तर करीन नाही. हा, माझ्या बहिणीला कोणी बोललो हे मला सैन्य नाही होईल.
बापरे, किती बोलली मा बोलली मी. रागिनी बेटा, मला माफ कर, मला माफ कर रागिनी बेटा, मी एवढी बोलली हे समाजाच्या लाजीसाठी. मी थोड्या वेळसाठी बघितली होती. खरं खरं बोलली बेटा तू, तुझी चुकी नाही, चुकी माई आहे. माई माई पोरगी सोन्यासारखी पोरगी, किती बोलली बाई मी. फेक तिकडे ह्या क्रीमा, काय लावू नको. त्या चेहऱ्याची आग होती मा, तुला तकलीफ होते, त्या काय फायदा असं करून. हे सगळे बरोबर म्हणून राहिले. हं? काही काही लोकांच्या अकलाला ताले पडलेले आहे, त्यांच्या अकलाला ताले पडू दे. मी खरंच म्हणतो, तुला जो ह्या रूपात पसंत करीन तर लग्न झालं तर कर बेटा तू, हा, नाही तर अशींच्या नशिबात तर कुठून ना कुठून वर उतरीनच. हे गोष्ट बरोबर आहे. आणि देवाच्या घरचा नूर आहे हा, हा काही दूर नसते होत. हा, हे आता निघाले हे क्रीमान ग्रीमा, जितक्या दिवस यूज करसान तेव्हा दिवस गोरा रंग, आणि नाही निघाला बाप्पा तुला अजून टोक रोक टोक होणार. आणि ते त्या दुःखापेक्षा हे दुःख काहीच नाही आहे बेटा. तू बरोबर आहे रागिनी, मी चुकली, मला माफ कर मा.
नाही नाही मम्मी, माफी नको मागू तू मला. तुझी एक काळजी होती ती तू ते बोलली.
आजच्या बाद मी कोणीच मा पोरीला टोकीन नाही. लोक काही म्हणतील त्याचा मी सामना करायला तयार आहो.
रागिनी बेटा, तू काळजी नको करू. हा, तुझ्या नशिबात जर कोणी लिहिलेलं असेल तर तो समोरून येईल. आपल्याला हे पाहायची जरूरत नाही आहे. आता सर्व आपल्या गणपती बाप्पा सोडून द्या. गणपती बाप्पा जसं करतील तसं होईल.
हो हो पप्पा, मी तर आधीच म्हणते मम्मीला, तुम्हाला, आजीला, काही इश्ते पाहू नका. हां, जो मला असा रंगात पसंत करेल तो करेल, नाही करेल तर मी तुमची सेवा करेल. बस याच्यातच माझी जिंदगी आहे, मी असं समजेल.